जवळा बाजार तसे या फाट्यालगत कोणा माझ्या सुविचारा बक्षीस आलेलं आहे. आदरणीय भाऊ
यांना विनंती आहे.
यानंतर पुढच्या संचावर मी विनंती करतो अनुराधा नांदेडकर.
थांबा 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 थांबा. बाबुरावजी कदम कोहळीकर साहेब यांचा सत्कार माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना विनंती आहे. बाबुरावजी कदम यांचा संच तयार राहायचा आहे. तत्पूर्वी आपल्या माळेगाव नगरीचे एक बाल कलाकार.
प्रताप साहेब जवळा बाजार.
हे दक्षिण भारतामधली सगळ्यात मोठी यात्रा म्हणून खंडेरायाच्या माळेगावकडे बघितलं जातं. आणि आपण बघितलं की या महाराष्ट्रामध्ये खुल्या मंचावर लावणी महोत्सव होणारा या महाराष्ट्रातला एकमेव माळेगाव आहे. महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध असे संच या यात्रेच्या निमित्तानं आपण बोलवतो आणि मायबाप रसिकांची करमणूक करण्याचा, त्यांना कुठेतरी एक वेगळा विरंगुळा मिळावा ही भावना गेल्या अनेक वर्षापासून जिल्हा परिषद पंचायत समितीने राबवलेली आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आता लावणी महोत्सव अतिशय उत्साहामध्ये सुरू आहे. महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध असे संच या ठिकाणी आलेले आहेत आणि मला वाटतं की त्यांचं कलेचं सादरीकरण मोठ्या उत्साहानं या ठिकाणी नागरिक घेत आहेत. आणि केवळ एक दोन जिल्ह्यामधूनच नाही तर पूर्ण मराठवाडा, शेजारचं कर्नाटक राज्य असेल, तेलंगणा राज्य असेल, इथून देखील अनेक लोक या यात्रेसाठी येतात. या भागाचा आमदार म्हणून मी इथे येणाऱ्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो.
कलावंताच्या.
ही गोष्ट खरी आहे की आपण जर बघितलं की तमाशाचे जे फड आहे म्हणजे लोकनाट्याचे, त्या महाराष्ट्रात जवळपास 40-45 फड होते, पण दुर्दैवाने आता फक्त 9 फड शिल्लक राहिले. मराठी नाटकाला ज्या पद्धतीनं शासन प्रयोगावर अनुदान देते, त्याच धर्तीवर त्या तमाशा मंडळालाही अनुदान दिलं पाहिजे, माझी भूमिका आहे. मी निश्चितपणानं राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांच्याकडे मागणी करेन आणि मला खात्री आहे की कलाकाराचा सन्मान हे सरकार करेल.
साहेब, नांदेड
साहेब, सीएम डीसीएम येणार होते माळेगाव यात्रेमध्ये. सीएम डीसीएम माळेगाव यात्रेला येणार होते.
नाही, असं आहे की मी माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना निमंत्रण दिलेलं होतं, परंतु देशाचे माजी पंतप्रधान आदरणीय मनमोहन सिंग साहेबांचं दुःखद निधन झालं आणि त्यामुळं दुखवटा 7 दिवसाचा जाहीर केला आणि सगळे कार्यक्रम लांबले. कदाचित त्या तारखेमुळं ताळमेळ जमला नसावा, पण येणाऱ्या काळात या यात्रेच्या वैभवासाठी निश्चितपणाने ते मदत करतील अशी मला आशा आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
आणि.